मस्साजोगमध्ये शरद पवार दाखल, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची घेतली भेट. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना घडली. या घटनेनंतर राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. आज शरद पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी शरद पवारांसोबत निलेश लंके, बजरंग सोनावणे आणि राजेश टोपे उपस्थित होते. शरद पवारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचा सर्व घटनाक्रम कुटुंबियांकडून समजून घेतला. शरद पवारांनी मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय शरद पवारांपुढे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवारांसमोर गावकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. Maharashtra च्या साखर उद्योगाला हातभार लावणारे लोक इथे आहेत. अशा जिल्ह्यात जे घडले ते कुणालाही न पटणारे आहे. सरपंचाची हत्या झाली. जे घडले ज्यात काहीच संबंध नसताना त्यांची हत्या झाली. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा हा प्रश्न विधानभवनात मांडला. ते कोणत्या जातीचे आहेत, समाजाचे आहेत हे त्यांनी बघितले नाही. कृपा करा आणि दहशत कमी करण्यासाठी प्रयत्न करा, असं शरद पवार यावेळी म्हणाले.
सर्वसामान्य लोकांना एक प्रकारचा धक्का बसला आहे. बीड जिल्हा याचा एक Maharashtra त लौकिक आहे. हा जिल्हा मी अनेक वर्षांपासून या ना त्या निमित्तानं जिल्ह्याशी संबंधित आहे. वारकरी संप्रदाय हे या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संप्रदायाचा विचार घेऊन आपलं आयुष्य जगणारे, दुष्काळ पडला तर त्याला तोंड देणारे, Maharashtra तल्या साखर उद्योगाला हातभार देणारे, त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहेत हा प्रश्न विचारला तर बीडचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न पटणारं, न सोसणारं, अतिशय चमत्कारिक अशा प्रकारचं आहे. त्या तरुण सरपंचाची हत्या झाली. 15 वर्ष लोकांच्या पाठिंब्यानं त्या पदावर बसण्याचं काम ज्यांनी केलं, 15 वर्ष ज्या ती निवड झाली, त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी समरस होणारा, वादविवादापासून दूर राहणारा असा हा तरुण कर्तबगार लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या गावामध्ये काम करतोय. जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दमदाटी दिली, कुणाला मारहाण केली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर नाही येतं, व्यक्तिगत हल्ला करतो आणि शेवटी तो हल्ला हत्येपर्यंत जातो. हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे. याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल. लोकसभेचं अधिवेशन काल संपलं आणि गेले 2-4 दिवस आम्ही बघतो आहोत, तुमचे प्रतिनिधी बजरंग सोनवणे असतील, श्वेत लंके असतील आणि जे कोणी तिथं खासदार Maharashtra तले आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून धरला. गृहमंत्र्यांना भेटले, पार्लमेंटमध्ये यांनी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या प्रकारचा आग्रह बजरंग सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी देशाच्या लोकसभेमध्ये मांडला. त्यांचं भाषण मी ऐकत होतो, मी काही त्यांच्या सभागृहात नाही आहे पण ऐकत होतो. सभागृह ते जे काही सांगत होतं ते ऐकल्याच्या नंतर स्थगित झालं. या देशात, या राज्यात काय चाललं आहे अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले. हे दुखणं जिथं मांडायला हवं आहे तिथं मांडलं. त्यांनी एकच गोष्ट सतत सांगितली की सूत्रधार याच्या खोलात गेलं पाहिजे.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.